मी समीर रमेश सुर्वे, लेखक दिग्दर्शक मिशन अयोध्या या चित्रपटाचा, आणि माझ्यासोबत आहेत विचारे, जे छत्रपती संभाजीनगरमधील एका शाळेचे कर्मचारी आहेत, जे आमच्या या चित्रपटात महत्त्वाचं पात्र आहे. आम्ही आज लातूरमध्ये उपस्थित झालो आहोत. तर सर्वांना आग्रहाचं आम्ही निमंत्रण देतो की चोवीस जानेवारीला मिशन अयोध्या हा चित्रपट रिलीज होत आहे. तर आपण सर्वांनी या चित्रपटाला लातूरकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. कारण असं आहे की हा चित्रपट आपल्या जिव्हाळ्याच्या विषयावर बेतलेला आहे. त्याचं नाव आहे श्रीराम, श्रीराम जन्मभूमी मंदिर. एक वर्ष पूर्ण होत आहे तेवीस जानेवारीला. हे औचित्य साधून आम्ही या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. तर आपणा सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे की या चित्रपटामध्ये आपल्याला भरपूर मनोरंजन मिळणार आहे पाहायला. हा सिनेमा पडद्याचा सिनेमा आहे. कृपया कोणी टेलिव्हिजनला येईल, ओ टी टीवर येईल याची वाट पाहू नये. कारण एवढं मी गॅरंटी देऊन सांगतो की तुम्ही ज्या रुपयाचं तिकीट काढाल ते रुपये वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. आपण साऊथचे सिनेमे पाहतो, आपण बॉलिवूडचे सिनेमे पाहतो थिएटरला जाऊन, तसाच हा मराठी सिनेमा आहे की जो तुमचे पैसे वसूल करून देईल. शिवाय शिवाय आपला जो जिव्हाळ्याचा विषय आहे श्रीराम आणि रामजन्मभूमी मंदिर, याच्याबद्दल एक वेगळी कल्पना घेऊन हा चित्रपट आपल्यासमोर येत आहे. मिशन अयोध्या, मिशन काय आहे? तर मिशन एका सैनिकाचं असतं, मिशन एक अतिरेक्यांचं असतं, पण हे मिशन हे आगळं वेगळं आहे. हे एका शिक्षकाचं मिशन आहे ज्याने पुढच्या पिढ्यांसाठी हे सुरू केलेलं आहे. मिशन फक्त राम मंदिरापुरतं नाही, तर राम मंदिर हे राष्ट्रमंदिर व्हावं आणि त्याचं पुढे जाऊन रामराज्यामध्ये प्रवास सुरू व्हावा, हा प्रवास या चित्रपटामधून मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा रामराज्याची संकल्पना जर आपल्या मनात असेल तर आपण या चित्रपटाला साथ देणं गरजेचं आहे, एवढंच मी सांगतो. आणि आमच्या मिशनचे आपण सगळे सदस्य बना, या मिशनला जॉईन करा, हा चित्रपट बघून, एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम. दुसरं की ट्रेलरनंतर आता या चित्रपटातलं एक महत्त्वाचं आमचं एक कॅरेक्टर आहे जे आज इथे तुमच्यासमोर बसलेले आहेत, त्या कॅरेक्टरचं नाव आहे विचारे, छत्रपती शिवाजी विद्यालय, संभाजीनगर. आमच्या चित्रपटातील शाळा आहे ती, त्यातील एक कर्मचारी विचारे, ते रामभक्त आहेत, कारसेवक आहेत आणि ज्या वेळेला बाबरी पडली त्यावेळेला ते घुमटावर चढले होते. हां, आणि तेव्हापासून त्यांचं एक स्वप्न आहे की अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावं. तर असं हे आमचं कॅरेक्टर आहे. येत्या चोवीस जानेवारीला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे ना, तर लातूरही त्यातला एक भाग आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज इथे प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित आहोत. तर आता तुम्हा सर्वांना काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. तर मिशन अयोध्या टायटल आहे आणि चित्रपटाची भूमिका साधी आहे आणि सोपी आहे. हा चित्रपट कुठलाही प्रपोगंडा चित्रपट नाही आहे, ते कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही एका विचारधारेचा प्रसार करणारा चित्रपट नाही आहे. हे आधीच मी इथे क्लिअर करतो, कारण मग पुढचा संवाद हा तशा पद्धतीने व्हावा ही अपेक्षा आहे.
चित्रपट
चित्रपट हा जो श्रीरामाला मानतो, त्याच्यावर आस्था जो ठेवतो, ज्या श्रीरामावर ज्याची आस्था आहे, जो राम भक्त आहे, ज्याला राम आवडतो, त्याचा हा चित्रपट आहे. आणि माझ्या मते श्रीराम हे फक्त कुठल्या एका पक्षाचे नसून, एका धर्माचे नसून हे संपूर्ण जगाचे आहे. आणि त्या श्रीरामाला आता पुढे आणण्याची गरज आहे. अयोध्येमध्ये पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर भव्य राम मंदिर झालं, श्रीरामाचं मंदिर झालं. हे मंदिर अयोध्येतलं यासाठी महत्त्वाचं आहे कारण श्रीरामाचं मंदिर देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये हजारो असतील, पण अयोध्येतील हे राम मंदिर हे खास अशासाठी आहे कारण श्रीरामाचं ते जन्मस्थान मानलं जातं अयोध्या, आणि त्यात श्रीरामाचं भव्य मंदिर असणं ही गरज होती. त्या अनुषंगाने हे तिथलं मंदिर आहे. त्यासाठी एक मोठा लढा झाला, आंदोलनं झाली, त्यानंतर मोठमोठ्या चर्चा झाल्या आणि न्यायालयीन लढे झाले आणि त्यानंतर एका मोठ्या संघर्षानंतर, म्हणजे आपल्याला फक्त राजीव गांधींनी टाळं तोडल्यानंतर एक प्रवास सुरू झाला एवढंच माहिती आहे, पण पाचशे वर्षापूर्वी ज्या वेळेला मीर बाकीने ती मस्जिद बांधली, ॲक्च्युली बाबराचा आणि त्या बाबरी मस्जिदचा काही संबंध नाही ना. बाब बाबर हे नाव होतं त्या मस्जिदीला आणि जो बाबर होता त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे. म्हणजे हे मला रिसर्च केल्यावर कळलं ना. तर जे मीर बाकीने तिकडे जे मंदिर मंदिराच्या जागी म मस्जिद बांधली, त्याच्यानंतर त्यावेळेलाच एक लढा सुरू झाला होता जो आपल्याला माहीतच नाही आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे हे मला अयोध्येत गेल्यावर कळलं आणि आपल्याला एक काही वर्षांपूर्वीपासूनचा एक लढा माहीत आहे, पण शेवटी एका मोठ्या संघर्षानंतर ते मंदिर झालं. मागच्या वर्षी संपूर्ण देशाने या मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा, एक अभूतपूर्व सोहळा पार पाडताना पाहिलेला आहे. मला आठवतं की हीच वेळ होती ज्या वेळेला संपूर्ण देशभरामध्ये एक मोठा उत्साह संचारलेला होता, एक वेगळं वारं वाहत होतं, सगळे म्हणजे गाणी म्हणत होते काय, कार्यक्रम चालू होते काय, जो तो रामाबद्दलचं आपलं स्वतःचं प्रेम हा व्यक्त करण्यामध्ये गुंग होता. आणि त्याच वेळेला त्याचा एक परिणाम प्रत्येक मनावर होत होता, त्यातील मी एक आहे. एक लेखक दिग्दर्शक म्हणून ज्या वेळेला स सराउंडिंग्जला या सगळ्या गोष्टी घडत होत्या, म्हणजे मला तर असं त्या दिवशी वाटत होतं की ज्यावेळेला एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला असेल त्यावेळेला देशभरामध्ये काय वातावरण असेल. आम्ही तर पाहिलं नाही कारण आमचा जन्मच झाला नव्हता, पण साधारण अशाच प्रकारे काहीतरी उत्साह त्यावेळेला असावा. तर मंदिराचं उद्घाटन झालं, आता त्यानंतर पुढे काय हा प्रश्न मनात सलत होता. कारण राम मंदिर हे एका मोठ्या संघर्षानंतर झालेलं आहे आणि राम हा या देशाचाच नव्हे तर या देशाच्या संस्कृतीचा आदर्श आहे ना. म्हणजे आपण त्याला फक्त एक हिंदू धर्मियांचा देव म्हणून बोलून चालत नाही, तर राम हा या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे ना. प्रत्येक म्हणजे त्याच्या रामायणाचेच जवळजवळ तीनशे साडेतीनशे व्हर्जन्स आहेत. ओके, आणि म्हणजे प्रत्येकाने रामाबद्दल लिहिलेलं आहे. मग गोष्टी वेगवेगळ्या असू शकतात, त्यातले संदर्भ वेगवेगळे असू शकतात, पण कोणीही रामाला नाकारलेलं नाही आहे, हे माझ्या अभ्यासात कळलं. मग एवढंच कळतं की राम हा फक्त देव नसून तो एक इतिहास आहे या देशाचा.
मग हे या देशातील एक महानायक, महापुरुष जो आहे हा लोकांसमोर भविष्यामध्ये आता कसा यायला पाहिजे? झाला तर संघर्ष झाला, मंदिर झालं, आता पुढच्या पिढ्यांसाठी आपण कोणता राम सांगणार आहोत? म्हणजे आत्तापर्यंत मी पण जेवढं ऐकतो की रावणावर विजय मिळवणारा राम हाच सगळ्यांना माहीत आहे, पण आपण त्या रामाला विसरलो आहोत ज्याने आदर्श रामराज्याची स्थापना केली आणि रामराज्य निर्माण केलं. मग आपण ऐकतो की बाबा रामराज्य होतं, रामराज्य येईल का, तेव्हा अशा आपण गोष्टी बोलण्यामध्ये आपण बोलत असतो. पण राम मंदिरानंतर पुढची पायरी काय असेल, तर रामराज्य असेल का, हा प्रश्न मनात निर्माण झाला आणि त्यालाच एका गोष्टीमध्ये आम्ही गुंफण्याचा प्रयत्न केला आणि ते गुंफता गुंफता कळलं की अरे हे तर मिशन आहे. म्हणजे आज तुम्ही बघाल, एक वर्ष पूर्ण होतं आहे राम मंदिराला. मागच्या वर्षीचा तोच उत्साह आज कुठेच दिसत नाही आहे. खरं तर पहिलं वर्ष हे तर अजून जोरात साजरं व्हायला पाहिजे होतं. आणि मला असं वाटलेलं की बाबा जे मागच्या वर्षी झालं आहे त्याचा हँगओव्हर, वाईट शब्द घेऊ अर्थाने घेऊ नका ना, त्याचा एक जे प्रभाव आहे तो किमान वर्षभर तर चालेल, पण तसं नाही झालं आहे. आता अयोध्येमध्ये कार्यक्रम असतील, पण जो एक देशभराने जो एक उत्सव साजरा केला होता तो आता कुठे दिसत नाही आहे. मग आम्हाला असं वाटतं की बाबा जो जे निमित्त साधून आम्ही जो हा चित्रपट तयार केला आहे, जो एक पुढची पायरी असायला पाहिजे रामराज्याकडे, तर त्यावेळेला आम्हाला जाणवलं की नाही, या चित्रपटाचा विषय हा सगळीकडे गेला पाहिजे. लातूरमध्ये आज आम्ही त्यासाठी आहोत. मला माहीत नाही लातूरमध्ये येऊन लोक किती प्रेस कॉन्फरन्सेस करतात, पण आम्ही आज प्रयत्न करतो की जिकडे जिकडे जाता येईल तिकडे तिकडे आपण जाऊया आणि हा विचार, हे मिशन लोकांपर्यंत पोहोचूया. कारण तुम्ही सर्व जे आहात तुम्ही एक मोठा आधार आहात या गोष्टी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर तोच आमचा एक प्रयत्न आहे. हा कुठल्याही एका विचारधारेचा नाही, तर हा या देशाच्या संस्कृतीचा विषय आहे आणि तो आता एका वेगळ्या टप पुढच्या टप्प्यावर जावा ही अपेक्षा आहे. आम्ही मिशन सुरुवात केलेलं आहे. या मिशनमध्ये आपणा सर्वांचा, सगळ्यांचाच सहभाग असावा. राम मंदिराला आपण राष्ट्र मंदिर मानतो, मग हे राष्ट्र मंदिर तेव्हाच राष्ट्र मंदिर म्हटलं जाईल की ज्या वेळेला एकशे चाळीस कोटी जनता याला स्वीकारेल.
तेव्हाच ते राष्ट्र मंदिर होईल. तर हे सगळे असे चांगले विचार या चित्रपटातून आहेत. फक्त आणि प्रबोधन नाही आहे, फक्त विचार नाही, तर त्याला एक मनोरंजक गोष्ट आहे की जी प्रत्येक प्रेक्षकाला आवडेल, प्रत्येक रामभक्ताला आवडेल. आपण आत्ताच तुम्ही ट्रेलर पाहिलं तर त्या ट्रेलरमध्ये तुम्हाला एक झलक दिसलेली आहे, एक अंदाज येतो की या चित्रपटाचा कॅनव्हास केवढा मोठा आहे. तर हे मिशन आहे, हे असं म्हणजे कोणी त्याला कृपया किंवा एका विचारसरणीमध्ये किंवा असं नका बघू, तर हा या संस्कृतीचा विषय आहे. आणि त्या नाहीतर ते काय होतं, नाहीतर मग परत एक समाज असतो तो नाकारतो, एक समाज असतो तो सपोर्ट करतो. कारण आमचा विषय तसा नाहीच आहे. राम हा कुणाच्या द्वेषाचा आणि तिरस्काराचा विषय असू शकत नाही. रामाला या देशातल्या प्रत्येकाने स्वीकारायला पाहिजे, हा विचार आमच्या समोर आहे. आणि रामराज्य तेव्हाच येईल ज्यावेळेला सगळे रामाला ॲक्सेप्ट करतील. आज शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना सगळ्यांनीच ॲक्सेप्ट केलेले आहेत. मग त्यांना मुसलमान, ख्रिश्चन, पारसी कोणीच अपवाद नाही आहे. आज महाराजांच्या म्हणजे त्यांच्या हाताखाली बरेचसे मुसलमान सरदार होते ना, कारण त्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं त्यांना राजा म्हणून. त्यांची जी त्यांचं राज्य जे होतं ते सुराज्याकडे गेलेलं होतं. तर ही परिस्थिती निर्माण व्हावी आणि आपण रामराज्याच्या दिशेने वाटचाल करावी ही एक आशा, त्याला आपण भोळी भाबडी म्हणू शकता किंवा एक चांगली आशा म्हणू शकता. आम्ही त्या दिशेने पाऊल टाकलेलं आहे आणि या प्रवासात आपण सर्वांनी सहभागी सहभागी व्हावं. धन्यवाद.
कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथेफिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करणारा गुंड. मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा विचार आहे, राम हा माझा आदर्श आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि जीवाची पर्वा न करता ती बाबरी उद्ध्वस्त करायला त्या घुमटावर चढलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावं. श्रीरामांच्या विटांनी रचलेलं ते भव्य राम मंदिर बघितलं की माझे डोळे भरून आले. पण आता याच डोळ्यांसमोर ते स्वप्न जर कोणी उद्ध्वस्त करणार असेल, मरायलाही तयार आहे, कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
इतकं.
भावलेलं आहे की मी आता तुमच्यासमोर फक्त विचारे गुरुजी म्हणूनच इकडे उभा आहे आणि विचारे म्हणूनच मी बोलणार आहे, कारण ह्या चित्रपटातील भूमिका हा एक मी एक विचारे नावाचा एक छत्रपती संभाजी नगरमधल्या एका शाळेतील एक कर्मचारी आहे आणि मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा आदर्श आहे, राम माझा विचार आहे आणि रामासाठी मी काहीही करायला तयार असतो. कारण जिथे तिथे मी राम बघत असतो, रामाला आचरणात आणत असतो, सगळ्यांना रामाबद्दल सांगत असतो. मी स्वतः रोज रामरक्षा म्हणणारा असाच विचारांचा आणि सगळ्या मुलांना, सगळ्यांना, शाळेतल्या मुलांना सगळ्यांना मी सांगत असतो. पण जेव्हा माझ्या या रामभक्तीत आणि माझ्या या सरळ आयुष्यामध्ये असं काय घडतं की ज्यामुळे मी स्वतः मरायलाही तयार होतो आणि दुसऱ्यांना मारायलाही तयार होतो, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पंचवीस चोवीस जानेवारीला जो चित्रपट येतोय मिशन अयोध्या, तो जरूर बघावा. माझी.